नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सधन शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, सध्या मी वर्धा नदीवर आहे आणि या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, मागच्या आठवड्यामध्ये जबरदस्त पावसाची नोंद संपूर्ण विदर्भासह महाराष्ट्रातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये झालेली आहे आणि या पाण्यामुळे जवळपास वर्धा नदीला या ठिकाणी जबरदस्त पाणीसाठा उपलब्ध झालेला असून जवळपास या पुलापर्यंत काही दिवसातच पाणी येण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. इकडे बघू शकता मित्रांनो, तुडुंब अशी भरलेली नदी, दूरवर पाणीच पाणी आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहे. दूरवर पाणीच पाणी. राज्यातील बहुतांश नद्यांना पूर परिस्थिती आहे मित्रांनो. ज्या भागामध्ये जबरदस्त मुसळधार पाऊस मागच्या 4 ते 5 दिवसांमध्ये पडलेला आहे त्या जिल्ह्यातील सर्व नद्यांना पूर आलेला आहे आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता वर्धा नदीला देखील जबरदस्त पाणीसाठा या ठिकाणी उपलब्ध झालेला आहे. आणखी काही दिवस विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये जर असाच पाऊस जबरदस्त स्वरूपाचा बरसला तर निश्चितच विदर्भातील बहुतांश नद्यांना या ठिकाणी पूर येण्याची देखील शक्यता वर्तवण्यात येत आहे.